नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि या तुरीच्या शेंगा खायला आज आलेलो आहे आम्ही मळ्यात. आज आम्ही तुरीच्या शेंगा खायला आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता या तुरी आहेत आणि खूप म्हणजे नाही का अशा काही ठिकाणी अशा कमी जास्त तुरीला लागलेल्या आहेत शेंगा, काही काही ठिकाणी भरपूर अशा लागलेल्या आहेत, काही ठिकाणी कमी कमी आहे. इकडे साईडला इकडे हे होतं, कपाशी होती आणि या कपाशीच्या कडाने एक पाटा दीड पाटाच पेरले होते, जास्त नाही, घरापुरतेच पेरलेले आहेत. ह्या काळ्या तुरी आहेत, ह्या फक्त आम्ही घरापुरते खाण्यासाठीच पेरले होते, जास्त नव्हते पेरले. आणि इकडे साईडला झेंडू होते आणि कपाशी होती. तर झेंडू गेले, आता झेंडू नाही राहिले, कपाशी आहे अजून, काढायचं काम चालू आहे. आणि इकडे हे काही काही ठिकाणी अजून राहिलेली आहे. तरी बघा अशा शेंगा लागलेल्या आहे. काही काही ठिकाणी खूप आहे, काही काही ठिकाणी खूप कमी आहेत, काही काही ठिकाणी जास्त आहेत. तरी बघा काही ठिकाणी अशा छान लागलेल्या आहेत, काही काही ठिकाणी कमी आहेत. या पावसामुळे सगळंच हे होऊन गेलेलं आहे, बघू शकता. हे अशा तुरी आहेत. तर आपल्या घरापुरत्या नाही का म्हटलं चला म्हणून पेरले होते एवढे. आणि कपाशी होती तर कपाशी गेलेली आहे, आता काही आहे अजून, काही काढायचं काम चालू आहे. इकडे कपाशी होती, ते बघू शकता तुम्ही. बरे आहेत तशा घरा म्हणजे आपल्या याच्यापुरते होतील, घरापुरते तर होतीलच. बाकी आपल्याला काही काही नव्हत्या करायच्या, थोडंसं दरवर्षीच करतो आम्ही, घरापुरते दरवर्षीच असतात. तरी बघा काही काही ठिकाणी असे छान आहेत, काही काही ठिकाणी कमी आहेत. तरी बघा अशा छान अशा शेंगा आहेत मस्त. आता मिठाचं पाणी आणि शेंगा उकडून खाणार आहोत आम्ही संध्याकाळी घरी गेल्यावर. हे बघा खूप अशी अडचण आहे आतमध्ये जायला आणि भीती पण वाटते ना आता, त्यामुळे मग इकडे यायची पण भीती वाटते, कारण खूप ऊस आहे बाजूला. हे बघू शकता तुम्ही. तर वाढ मस्त वाढलेले मस्त आहेत तुरी. आणि हे बघा हे वांगे, बघा घरचे वांगे आणि या वांग्यात किती फरक आहे बघा. हे असं कोणी काढून टाकलं काय माहिती हे वांगं. आणि असे नवीन पालवी आता फुटत आहे दुसरी, पण याला काय झालं काय माहिती, ते झेंडू होते, झेंडूच्या साईडने बघा असे गेलेले आहेत कामातून. हे दोन तीनच दिसले मला, की कोणी तोडून नेले काय माहिती. हे बघा. आणि हे जे घरी आहे, घरी मी जे घरचे रोप आहे ना तेच रोप आहे हे पण, पण हे असे झालेले आहेत वांगे. उलट याला जास्त मी तर घरी तर फवारणी वगैरे काही नाही हे करत मी याला, म्हणजे तिथं तुम्हाला तर माहिती आहे, मी जर दाखवलेलं आहे मी, म्हणजे दुसऱ्या याची हे करत असते, राख वगैरे टाकत, इथं पण टाकलेली आहे राख, पण हे काही एवढे चांगले नाही आले. घरचे छान आहेत. आणि इथं उलटं याला पाणी होतं, झेंडूच्या कडीला होते ना, तर पाणी होतं आणि हे होतं आपलं. हे बघा हे वांगं कसं झालेलं आहे.
फवारणी होत्या, पण कसं काय झालं काय माहिती. आणि इथे आता हे मोकळं रान आहे, काही ठिकाणी कपाशी आहे, कपाशी काढायचं काम चालू आहे. तर आतून राहिलेली आहे काही कपाशी काढायची, तर म्हटलं चला जाऊन यावं म्हणून आलो होतो. तर बघू शकता हे आंबाड्याचं बी आहे, हे आंबाड्याचं बी आहे. मी नेणार आहे 2-3 घरी, कारण घरी आंबाड्याचं झाडच नाही आहे. इथे आहे शेतात आहे, पण घरी नव्हतं माझ्या. तर खूप काटे आहेत त्याला. हे बघा मी 2 तोडलेले आहेत. आणि हे कपाशी आहे, तर ही कपाशी काढायचं काम चालू आहे म्हणून आलो होतो आम्ही. तर थांबणार आहोत दिवसभर इथेच आणि संध्याकाळी घरी जाणार आहोत. तर बघू शकता ही कपाशी काढायचं काम चालू आहे. आता इथे गहू करायचा आहे आणि जेव्हा गहू एक करतील तेव्हा येईल परत. हे बघा असे राहिलेले आहेत काही काही ठिकाणी. तर हे काढून घेणार आहोत आणि मग हे कपाशी काढून टाकणार आहोत. तर बघू शकता तुम्ही अशी कपाशी काढायचं काम चालू आहे. आणि हे आलेलं आमचा डब्बा इथं ठेवलेला आहे. तर चला भेटू आपण आता परत पुढच्या व्हिडिओत. आलो होतो सहज आम्ही शेतात, तर म्हटलं चला करूया एक व्हिडिओ. आणि तुरीच्या शेंगा पण तोडाव्यात थोड्याशा, आता तोडणार आहे. तर भेटू आपण नंतर पुढच्या व्हिडिओत. तर कसे वाटले आमच्या तुरीच्या शेंगा नक्की सांगा. चला आपण भेटू परत. Bye bye.